आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. तुरोरी येथे आषाढी पौर्णिमा वर्षावास निमित्ताने कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष उमरगा तालुक्याचे भारतीय बौद्ध महासभा अध्यक्ष आनंद कांबळे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून ग्रामपंचायत सदस्य राहुल कांबळे, तालुका संघटक भारतीय बौद्ध महासभा संगीता सोनकांबळे, तालुका कोषाध्यक्ष सोनल कांबळे, राजाभाऊ तुरोरीकर, बालाजी गायकवाड, अरविंद कांबळे, सत्यनारायण कांबळे तसेच पंचशिला कांबळे, राणीबाई बुर्ले, बबिता कांबळे उपस्थित होते. या मंगलप्रसंगी राजाभाऊ तुरोरीकर यांनी वर्षावासाचे महत्त्व याबद्दलची सविस्तर माहिती आपल्या छोट्याशा भाषणात दिली. यानंतर आनंद कांबळे यांनी वर्षावासाचे महत्त्व व बौद्ध बुद्ध आणि त्यांचा धम्म या सविस्तर माहिती स्तर भाषण केले व नंतर बालाजी गायकवाड यांनी वर्षावासाचे महत्त्व सांगताना बुद्ध आणि धम्म या पुस्तकातील माहिती स्तर भाषण केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले ग्रामपंचायत सदस्य लता कोल्हे, लहुदाजी सत्यनारायण कांबळे व इतर मान्यवर. या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात समस्त गावकरी उपस्थित होते. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या विश्वविनायक न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.